ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
पत्रकार हा कोणाचाही नसतो, तो असतो फक्त बातमीचा. वसंत मुंडे, प्रदेशाध्यक्ष यांचं प्रतिपादन. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्यस्तरीय अधिवेशन पिंपरी चिंचवड, पुणे येथे उत्साहात संपन्न झालं. अधिवेशनात महाराष्ट्रातून आलेल्या ग्रामीण व शहरी भागातून आलेल्या सर्व पत्रकारांना मार्गदर्शन करताना सांगितलं की पत्रकार हा कोणाचाही नसतो, तो फक्त बातमीचाच असतो. राज्यातील सर्वोत्कृष्ट पत्रकारांना स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलंय. चिंचवड येथे अधिवेशनात विशेष पुरस्कार सोहळा पार पडला. अधिवेशनात येऊ शकलेले शरदजी पवार, देवेंद्रजी फडणवीस यांनी व्हिडिओ कॉलद्वारे अधिवेशनात शुभेच्छा दिल्या. तसेच बच्चूजी कडू, अमोलजी कोल्हे या मान्यवरांनी उपस्थित राहून सर्व पत्रकारांना मार्गदर्शन केलं. प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे, संघटक संजय भोकरे, राज्य सरचिटणीस विश्वास आरोटे, राज्य प्रसिद्धी प्रमुख नवनाथ जाधव, कोकण विभागीय अध्यक्ष नितीन शिंदे, तसेच मुरबाड तालुक्यातून पत्रकार शंकर करडे, संजय बोरगे, राजीव चंदने, लक्ष्मण पवार, विलास जाधव, संजय कदम यांनी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष वसंत मुंडे व राज्य सरचिटणीस विश्वासराव आरोटे यांची भेट घेऊन मार्गदर्शन घेतलं. तसेच पुणे विभागाकडून पिंपरी चिंचवड अध्यक्ष यांनी चांगल्या प्रकारे अधिवेशनाचं नियोजन केल्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं. पुणे प्रतिनिधी शंकर करडे.
निर्माण झालेली आहे, ती जाणीवपूर्वक निर्माण झालेली आहे. पत्रकार कुणाचाही नसतो, पत्रकार बातमीचा असतो. पत्रकार जोपर्यंत बातमीचा आहे तोपर्यंतच तो पत्रकार आहे. आणि म्हणून ही सगळी पत्रकार, ग्रामीण भागातली पत्रकार ही बातमीशी इमान राखणारी आणि बातमीसाठी जगणारी पत्रकार आहे. आणि म्हणून यांना मानधन किती मिळतं तोही उल्लेख तुम्ही केला, यांना पगार किती मिळतो तोही उल्लेख तुम्ही केला. बघा, हे चर्चा यावरही चर्चा झाली. ही वस्तुस्थिती आहे की किती मानधन मिळतं, किती पगार मिळतो, याही पेक्षा मी समाजासाठी काय करू शकतो ही भावना या ग्रामीण भागातल्या पत्रकारांमध्ये आहे.